हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता इथं व्हिडिओची सुरुवातच मी पार्सल unboxingपासून केली. तर firstcryवरून 2 पार्सल आले होते, राजसाठीच ऑर्डर केले होते. शक्यतो मी त्याच्यासाठी लागणाऱ्या जेवढ्या काही वस्तू आहेत तर ते तिथूनच ऑर्डर करते आणि क्वालिटी खूप छान येते firstcryची. आणि सगळ्यात मेन म्हणजे 2 ते खूप जास्तीत जास्त 3 दिवसामध्ये लगेच ते प्रोडक्ट डिलिव्हर पण होतात. तर त्याच्यासाठी ही एक पाण्याची बॉटल ऑर्डर केली होती. आधीची जी पाणी बॉटल होती तर ती फुटली, त्यामुळे मग ही दुसरी ऑर्डर केली. आता स्ट्रॉची ऑर्डर करते, आता निप्पल वगैरे नाही वापरत. आणि शक्यतो तो ग्लासने वगैरे पण पाणी पितो, पण कुठं बाहेर वगैरे गेलं तर अजून त्याला एवढं सकिंग नाही जमत ग्लासने किंवा छोट्या कपनी वगैरे. तर त्यामुळे मग बाहेर गेल्यानंतर मग ही बरी पडते. तर मग ही अवेन फिलिपची एक पाणी बॉटल त्याच्यासाठी ऑर्डर केली आणि छान आली, क्वालिटी पण मस्त आली. घेताना पर्पल कलर घेतला. आधीच्या ज्या 2 होत्या अवेंटच्या बॉटल तर त्या व्हाईट कलरमध्येच होत्या, त्यामुळे मग काहीतरी वेगळं म्हणून मग या पर्पल कलरची घेतली पाणी बॉटल आणि छान आहे. नवीन काहीतरी. तो पण इथंच बसलेला आहे, त्याला पण ती बॉटल आवडली आहे. तो पण हातात धरून लगेच पाणी प्यायला पण लागला, लगेच ती बॉटल अनबॉक्स केली की. तर ही पाणी बॉटल एक ऑर्डर केलेली आहे. आणि ही एक पार्सल मला आठवत होतं आणि दुसऱ्या पार्सलमध्ये मला आठवतच नव्हतं की मी काय ऑर्डर केले होते. आणि ॲक्च्युली त्याचा बॉक्स पण इतका मोठा आला होता की मीच कन्फ्यूज झाली की मी काय ऑर्डर केलं होतं ते. तर आता ते दुसरं पार्सल जे आहे तर ते अनबॉक्स करू. तर त्या दुसऱ्या पार्सलमध्ये मी ऑर्डर केला होता राजचा बॉटल क्लिनिंगचा ब्रश. तो मी आधी पण घेतला होता, पण त्याचा पार्सलचा बॉक्स इतका मोठा होता की मला असं वाटलं की कोणाचं तरी चुकून पार्सल माझ्याकडे आलं की काय. त्यामुळे मग मी ते नाव वगैरे पाहिलं आधी आणि मग नंतर अनबॉक्स केलं तर त्यामध्ये तो ब्रश होता. आणि नंतर मग मला आठवलं की अरे मीच हे ऑर्डर केलं होतं. तर हा जो ब्रश आहे तर हा मी सेकंड टाईम ऑर्डर केला आहे. या आधी एक ऑर्डर केला होता पण तो आता तुटला मध्ये, त्यामुळं मग आता हा सेकंड ऑर्डर केला आहे. आणि हा ना खरंच खूप छान आहे. बॉटलमध्ये सगळे जे काही बॉटल आहेत तर ते व्यवस्थित क्लीन वगैरे होतात. आणि ह्याला त्या जी कॅप असते बॉटल्सची तर त्याचे थ्रेड वगैरे क्लीन करण्यासाठी पण आतमध्ये असा एक छोटासा ब्रश आहे. ते दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर एक तिसरं एक पार्सल आलं होतं की त्यामध्ये राजला आता उन्हाळ्यासाठी या छोट्या छोट्या चड्ड्या घेतल्या होत्या, पण झालं असं की त्याची साईज खूप छोटी झाली राजला, त्यामुळे मग मी आता हे रिटर्न टाकणार होते. आणि याच साईजमध्ये फक्त सॉरी याच ह्याच्यामध्ये फक्त मोठी साईज ऑर्डर करणार होते. क्वालिटी खूप छान आली होती, सगळं खूप छान होतं, पण फक्त साईज खूप छोटी झाली, त्यामुळं फक्त त्या रिटर्न करायच्या आहेत. बाकी काही इश्यू नाही. मी याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जर कोणाला घ्यायचं असेल तर तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे एवढे पार्सल जे आहेत तर ते आज 3 आले होते, तर ते मी आज तुमच्यासोबत अनबॉक्स केलेले आहेत. आणि हे बघा, राजने तर पाणी प्यायला सुरुवात पण केली बॉटलने लगेच.
बाकी सगळ्या गोष्टी आवरल्यानंतर ना मग हा ड्रेसिंग आवरून घेतला. कारण काय झालं होतं ना की ड्रेसिंगला लॉक लावल्यानंतर ना, आधी लॉक लावायच्या अगोदर सगळ्या गोष्टी न लागणाऱ्या ज्या गोष्टी होत्या तर त्या सगळ्या इथं या कप्प्यामध्ये ठेवलेल्या होत्या. पण खाली ड्रॉवरला लॉक लावल्यानंतर ना काय झालं की प्रत्येक वेळेस एखादी गोष्ट लागली की ते लॉक उघड, त्यानंतर ना परत काम झालं की लावून ठेव, मग त्यांनी खूप परेशानी व्हायला लागली. मग आता मी काय केलं आता की जेवढ्या रेग्युलर लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या इथं वरती ठेवल्या आणि ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत म्हणजे कधीतरी आपण वापरतो तर त्या मी खाली ड्रॉवरमध्ये ठेवून दिल्या. कारण त्याला एकदा लॉक लावलं की मग म्हणजे परत टेन्शनच नाही, जेव्हा लागतील तेव्हा काढता येतील. पण ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या रेग्युलर लागणाऱ्या होत्या, मग त्या सगळ्या आता इथं ठेवल्या आहेत. तर इथं हा जो खाली ड्रॉवरमध्ये डब्बा होता तर त्यामध्ये हे मॉइश्चरायझर, रेग्युलर लागणारे टिकली, त्यानंतर कधीतरी लागणारा आयलायनर, त्यानंतर न काजळ, मस्कारा, लिप बाम, त्यानंतर इथे सोन्याचं मंगळसूत्र, कानातले वगैरे रात्री मी काढून ठेवते तर ते सगळं ह्या डब्यामध्ये ठेवलं. त्यानंतर ना इथं हे BB cream आहे, अलोवेरा जेल पण कधीतरी लागतं, रोज वॉटर पण लागतं. त्यानंतर ना हे रात्री लावते ते फेस सिरम, पॉन्ड्सची BB cream, त्यानंतर ना मायग्लॅमची एक CC cream आहे माझ्याकडे, सनस्क्रीन, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या रेग्युलर लागणारं जे काही कॉस्मेटिक होतं जे डेली आपण आवरतो तर ते मग सगळं मी इथं ठेवून दिलं. हे सगळं आवरायला मला बराच वेळ गेला. तर हे एवढ्या गोष्टी. आणि इथं वरती मग आहे ना इथं सगळे परफ्यूम ठेवले हे ह्याच्यामध्ये, आणि इथं ह्या बॉक्समध्ये इथं वरती लिपस्टिक ठेवल्यात. आणि मागचा जो बॉक्स दिसतोय त्यामध्ये हेअर कर्लर आणि ड्रायर आहे ठेवलेलं त्या बॉक्समध्ये, आणि इथं समोर लिपस्टिक आहेत. तर हे इथं सगळं व्यवस्थित हे सगळं आवरून ठेवलंय. वरती ठेवलेल्या होत्या तर त्या सगळ्या आता इथं ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या आहेत. सगळं एक्स्ट्राचं कधीतरी लागणारं सामान होतं ते. हे एक्स्ट्राची CC cream होती, हे लोरियलचं फेस सिरम होतं, हे क्लिन्झिंग मिल्क, हे मेकअप रिमूव्हर, हा लिप बाम, त्यानंतर हे प्रमोशनसाठी आलेले शॅम्पू आणि कंडिशनर होते. त्यानंतर ह्याच्यामध्ये लागणाऱ्या कधीतरी सोन्याच्या काही एक दोन गोष्टी येतात. त्यानंतर ही लागणारी कधी जोडवी वगैरे मी सारखी चेंज करत असते. तर अशा पिना वगैरे हे जे सगळं कधीतरी लागणारं सामान होतं तर ते सगळं वरती होतं, तर ते मी आता खाली शिफ्ट केलंय. आणि रेग्युलर लागणारं सामान सगळं इथं ठेवले, कारण मग वरती आणखी त्याचा ना त्या मिररचा जो डोअर आहे त्याला हात पुरत नाही, त्यामुळं मग इकडं तो काही येत नाही. त्यामुळं मग आता हे वरती इथं छान ठेवून दिलंय, त्यामुळे सारखं लॉक उघड लाव हे पण करायची गरज नाहीये. कधीतरी लागणारं सामान इथं खाली ठेवून दिले आता, त्यामुळे जेव्हा लागल कधीतरी तर तेव्हा हे उघडता येईल. आणि हे दररोजच लागणार होतं, सकाळी आवरल्यानंतर न लागायचं, रात्री पण लागायचं, मग सारखंच उघड मला पण लागायचं, ह्यांना पण लागायचं, मग उघड लाव परेशानी व्हायची. त्यामुळे मग आता हे असा चेंज केला मी. थोडा चेंज केल्यानंतर पण थोड्या गोष्टी बऱ्या वाटतात कधी कधी, रोज तेच तेच म्हटल्यानंतर पण बोर होतं.
सगळं आवरून झालेलं आहे. तुम्ही आत्तापर्यंतचं पाहिलं की हे जो एक चेंज केला होता मी, तो पण तुम्हाला दाखवला. आणि आता राज पण झोपला आहे. तर चला, आता आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. आणि पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.